नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी महापालिकेच्या माय सोलापूर ॲपवर नागरिकांनी केलेल्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्याबद्दल आयुक्तांनी नगररचना उपसंचालक मनीष बिष्णूरकर, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांच्यासह सहा कर्मचाऱ्यांना पगार कपात करण्याचे आदेश दिले. पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पगार कपातीच्या कारवाईची गुरुवारी दिवसभर पालिकेत चर्चा होती. मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दोन दिवसांपूर्वी माय सोलापूर ॲपवर दाखल झालेल्या तक्रारींचा आढावा घेतला. यात दोन वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नावापुढे दाखवलेल्या तक्रारी प्रलंबित असल्याचे दिसून आले. दोन तक्रारी पाच दिवस प्रलंबित ठेवल्याबद्दल विभागीय कार्यालय क्रमांक एक चे प्रकाश सावंत यांना एक हजार रुपये दंड करण्यात आला. एक तक्रार आठ दिवस प्रलंबित ठेवल्याबद्दल नगररचना उपसंचालक मनीष बिष्णूरकर यांना आठशे रुपये दंड झाला. तर एक तक्रार तीन दिवस तक्रार प्रलंबित ठेवल्याबद्दल मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांना तीनशे रुपये दंड झाला. नगररचना कार्यालयाकडील प्रमोद गोविंदराव यांना आठशे रुपये तर मलेरिया विभागाचे जहूर यादगीर यांना चारशे रुपये दंड झाला. नागरिकांनी पालिकेच्या विभागीय कार्यालयातील जनता दरबारात न येता थेट ॲपवर तक्रारी कराव्यात असे आवाहन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केले आहे.
सोलापूर महानगरपालिकेने माय सोलापूर हे जे ॲप तयार केलेलं आहे हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण त्यामध्ये अपडेशन आम्ही केलेले आहेत आणि नागरिकांना याच्यामध्ये त्यांच्या ज्या कंप्लेंट्स आहेत त्या कंप्लेंट्स रिझॉल्व्ह करण्यासाठी आम्ही सर्व संबंधित जे खातेप्रमुख आहेत आणि आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार आपण जर कंप्लेंट केली आपण माय सोलापूर ॲपमध्ये तर ती विदिन काही ज्या तक्रारी आहेत त्या ट्वेंटी फोर आवर्सच्या आहेत, काही फोर्टी एट आवर्सच्या आहेत, काही तक्रारीला सात दिवसाचा वेळ आहे. तर आपण निश्चितपणे या ॲपमध्ये तक्रारी कराव्यात. परंतु या ज्या तक्रारी रिझॉल्व्ह होऊ शकतात अशा तक्रारीच्या बाबतीमध्ये जर कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा केला असेल तर त्यांना आम्ही पर डे शंभर रुपये दंड लावण्यासाठी मान्य आयुक्त महोदयाचे आदेश आहेत. त्यामुळे नागरिकांना आमचं आव्हान आहे की आपण आपल्या ज्या तक्रारी आहेत त्या घर बसल्या जास्तीत जास्त या माय सोलापूर ॲपमध्ये दाखल कराव्यात आणि आपलं निराकरण करून घ्यावं.